News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शिवसेना संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे नगर शहरात आले होते. यावेळी त्यांनी जिल्हा शासकीय विश्रामगृह येथे शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीनंतर शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह आमदार शिंदे यांची भेट घेतली. यावेळी पदाधिकारी कार्यकर्त्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर आमदार शिंदे आणि काळे यांच्यात शासकीय बंद दाराआड गुफ्तगू झाली. या चर्चेचा तपशील मात्र समजू शकला नाही, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. यावेळी शहर काँग्रेसच्या वतीनं काळे यांच्या हस्ते आमदार शिंदेंचा सत्कार करण्यात आला. तर आमदार शिंदे यांनी किरण काळे यांना शिवसेना नेते संजय राऊत पुढील आठवड्यात नगर दौऱ्यावर येणार असून यावेळी त्यांच्या भेटीसाठीचं निमंत्रण दिलं आणि शहर काँग्रेसने ते स्वीकारलं. यावेळी झालेल्या चर्चेत आमदार शिंदे म्हणाले की राज्यात महाविकास आघाडी आहे. नगर शहरात देखील आघाडीतील घटक पक्ष म्हणून शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस यांचे विचार एकच आहेत. मनपात राज्य शासनाच्या वतीनं नियुक्त झालेल्या प्रशासक आहेत, त्यावर व्यापक जनहित डोळ्यासमोर ठेवत अंकुश ठेवण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून सामूहिकरित्या रस्त्यावर उतरण्याची भूमिका घेतली गेली पाहिजे. आगामी निवडणुकांमध्ये सर्वांनी सज्ज असलं पाहिजे. यावेळी किरण काळे यांनी शिवसेनेचे दिवंगत उपनेते अनिल भैया राठोड यांच्या आठवणींना उजाळा दिला. नगरकरांच्या मनातून कोणीही त्यांचं नाव पुसू शकत नाही असं काळे म्हणाले. यावेळी शासकीय विश्रामगृह येथे चर्चा करताना शिवसेना संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे आणि शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे तसेच काँग्रेस शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.